ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय. आई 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 आई
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
गाढवा उठ.
ए, झिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका
ए, एक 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 मिनिट, काय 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 झालं काय तुला? हा
झाला, तुम्ही कधी आला?
सेवक, मला येऊन 5 मिनिटं झाली. आणि काय रे, दिवसा ढवळ्या तू सरळ सोफ्यावर झोपतोस, कोणी पाहुणा आला तर काय वाटेल त्याला?
काय वाटल? लय थकला असेल बिचारा, झोपू दे असं वाटेल ना त्याला.
तू आणि बिचारा. काय काय झालं काय थकायला?
त्या काय मी लय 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 नाही, आम्ही लय लय जेवलो ना, मग मला सुस्ती आली आणि सोफा बघितला, आडवा पडलो तर झोपलो.
काम केलं मग? वा, ग्रेट.
काय संजूताई, आपल्या तारीख मध्ये हा एवढाच आज
अरे नाही, आहे ना, अजून आहे.
मारतो कशाला?
आणि काय रे, उठल्यानंतर सोफ्याभोवती नाचत कशाला होतास?
हा तर आपला मी सपन बघितला.
काय हो, काय पाहिलंस?
सपनामध्ये ना मला 10 करोडची लॉटरी लागलेली.
हा.
मी एका रात्रीत श्रीमंत झालो. मग मी लगीन केला. लगीन केल्यावर एक बंगला विकत घेतला.
हो, व्हेरी गुड. आणि कामधंद्याचं काय?
मग बंगला कशाला विकत घेतलाय?
राहायला.
ज्याला तुम्ही मिडल क्लास लोक आहे ना, इथंच मार खाताव. ज्याला म्हणजे मना सांगायचं आहे, तर बंगला घेतला ना मी, तर बंगला मोठमोठ्या लोकांना मोठमोठ्या पार्ट्यासाठी भाड्याने देणार आणि तिकडं घरगडी म्हणून काम करणार.
हां हां,
म्हणजे भाड्याचा भाडा मिळणार आणि पगार पण. याच आनंदामध्ये मी असं गोल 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 नाचत होतो. हा
वा, सुरेख कल्पना आहे.
मग संजूताई, तुमचे डोले एवढे लाल लाल काय झाले?
काय हो
मला माझी स्टोरी ऐकून तुम्हाला भरून आला काय?
तुला ना मी.
जाऊ दे. दादा कुठे?
म्हणजे आमचे गुरु श्री श्यामभाऊ.
वा, छान गुरु शोधलायस तू. नाही, आणि तू सुद्धा दादाचा खरा शिष्य शोभतोस.
झालं तुम्हाला कळला काय?
काय?
श्यामभाऊ आहेत ना, त्यांनी संन्यास घेतला ना.
हा, काय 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 घेतलं दादाने?
झाला संन्यास,
काय
संन्यास, संन्यास.
संन्यास?
हा.
Family.com.
Sanju, मी जरा विचार करत होते, 2 दिवस जरा भावाकडे राहून यावं.
काय सांगतेस का आजी?
काय
आजी नको ना जाऊस, नको ना जाऊस.
कळतंय? कळतं तुझ्या मनात काय चाललंय ना ते कळतंय. उगाच ओव्हर ऍक्टिंग करू नकोस.
अगं तसं नाही आजो, ते ना ते चुकून मनातून निघून, नाही तोंडातून, तोंडातून बाहेर पडलं, चुकून चुकून बाहेर पडलं.
हो कळतायत तुझ्या भावना. कायमची जात नाहीये, 2 दिवसासाठीच जाते. 2 दिवसासाठी फक्त जाते.
फक्त
हा
नाही म्हणजे कधी कधी जाणार आहेस, कधी जाणार आहेस असं विचारते कधी.
का माझी जाण्याचीच वाट बघतीयस?
ए आजो, काहीतरीच काय बोलतोस उगाच. चल.
सदाला तिकीट बुक करायला सांग.
बाबांना ऑफिसमध्येच खूप काम असतं, त्यांना घरी यायलाच उशीर होतोय. बाबा कसं तिकीट बुक करणार आहेत?
अगं मग सेवक आहे ना
तो त्या अर्धवटाला काही सांगायचं म्हणजे आपल्याच पायावर दगड मारून घेण्यासारखं आहे. गेल्या वर्षी आपल्याला रोह्याला जायचं होतं म्हणून बाबांनी त्याला तिकीटं बुक करायला सांगितलेली, तर हा पठ्ठ्या गोव्याची तिकीटं बुक करून आला.
हो. आणि सदा त्याच्यावर खूप भडकला, पैशापरी पैसा गेला. आणि ती काय म्हणते त्याला, कॅन्सलेशन साठी जी कटकट झाली ती वेगळीच. अगं पण आपला सॅम आहे ना.
दादा दादा आजकाल घरी असतो कुठे?
हा
2 वेळा घरी यायचं, जेवायचं आणि परत बाहेर जायचं, असंच चाललंय त्याचं आजकाल.
अगं पण जातो तरी कुठे?
ज्ञानी महाराजांच्या आश्रमात.
हो काय करतो काय तिकडे जाऊन?
मी त्याला हाच प्रश्न विचारला तर मला म्हणाला, मी या आसुरी जगाच्या पाठीवर मनशांती शोधतोय.
हो अगं कानफडत मारायची ना त्याच्या, मग बरोबर तायावर आला असता.
अगं परवा ना आईने त्याला लाटणं फेकून मारलं तर म्हणतो कसं, हिंसा ही अविचाराचं एक रूप आहे, हिंसेने काहीही साध्य होत नाही. फेकून मारायचीच असेल तर पुरणपोळी फेकून मार, म्हणजे या देहाला काही खायला तरी मिळेल.
देवा, म्हणजे तिकीट काढायला कोणीच नाही, म्हणजे तुर्तास माझं भावाकडे जाणं रद्द.
मी काढू तिकीट?
कॅन्सर.
बोला ज्ञानी महाराज की.
जय.
महाराज, कुठून येत आहे?
बालिका, तुझी चौकशी सुरू झाली का?
दादा, हे काय चाललंय तुझं?
संजू, मी एकाच वर्षात तीन तीन वेळा नापास झाल्यावरती खूप विचार केला.
हो. नापास झाल्यावर विचार केलास. हाच विचार आधी केला असतास तर
संजू, जे जे जेव्हा घडायचं असतं ते ते तेव्हा घडतं.
हो, पण एवढं सगळं घडूनही इथे काहीच पडत नाही ना.
संजू, तू माझं नीट ऐकून घेणार आहेस की मी आज जाऊ?
सॉरी, सांगा काय सांगायचंय ते.
संजू, मी नापास झाल्यावरती खूप विचार केला.
हां, बर.
म्हटलं काय आहे माझ्या आयुष्यात?
हो रे, हा खरंच गहन विचाराचा विषय आहे.
आहे ना, आहे ना. मग तर मी एका विशिष्ट निर्णयावर येऊन पोहोचलो.
हां,
म्हटलं आपले उच्च विचार शिक्षकांना काही कळत नाहीत, सगळे त्यांच्या डोक्यावरून जात आहे. म्हटलं काय उपयोग आहे ह्या
प्रगल्भतेचा.
ते काय असतं?
काय नाही, आपलं कथानक आपण पुढे सुरू ठेवा.
हा, तर मी खूप दिवस असाच विचार करत बसलो होतो.
बर.
तर अचानक मला ज्ञानी महाराजांनी दर्शन दिलं आणि त्यांना माझे विचार पटले.
हो, वा, आता मला अंदाज येतोय ते महाराज किती धन्य असतील.
मग हो ना संजू, त्यांनी मला त्यांचा परम शिष्य करून घेतलेला आहे.
ग्रेट. अरे हो, मगाशी ते गण्याचा फोन आला होता. त्याने सांगितलं की त्याचा कोणतो मित्र बँकॉकला गेलेला, तो परत आलाय आणि त्याने इम्पॉर्टंट जीन्स आणि टी शर्ट सुद्धा आणले, तर तुला बघायला बोलवले.
काय सांगतेस?
येस.
त्याच्या गण्याच्या आग लाव त्या पाश्चात्य कपड्यांना आणि त्या गण्याला.
का?
मला नको ते कपडे.
अरे पण काय झालं?
काय झालं?
हा,
अगं ही सगळी मोहमाया आहे
नाही रे, कपडे आणलेत त्यांनी फक्त.
संजू, ही सगळी मोहमाया आहे. अगं त्या कपड्यांच्या किमती त्यांना गरीबाच्या एक वेळेचं जेवण येतं घरचं. संजू, आपण कपडे कशासाठी घालतो?
तुला नाही माहिती?
हा देह झाकण्यासाठी.
राईट.
अगं खरं तर एखादी कफनी किंवा एखादा अंगारखा पुरेसा असतो, पण नाही, आपण त्या चंगळवादी गोष्टीमध्ये भोवऱ्यात अडकून बसतो.
हां.
संजू, त्या जीन्स
हो दादा, आपलं महाराज, बसा, रडू नका, बसा.
गण्या.
Family.com.
Maharaj, ओ महाराज, जेवायला चला.
जेवण माता तुझे कुछ नहीं आता.
गुपचूप गिळायला चलताय का मा खाताय आता?
जेवणामध्ये काय केलेलं आहे
काय म्हणजे काय, वरण भात भाजी पोळी सगळं.
माते? आम्ही ठरलो संन्यासी माणसं.
मग आरती वाळू.
I eat only fresh fruits.
हा काय?
हो,
फ्रूट तुला म्हणजे फळं खायची आहेत? हा ठीक आहे, फ्रीज मध्ये आहे का बघते.
बरोबर. माते, देव तुझं कल्याण करेल.
काय रे, इथं बसून कोणाचं कल्याण करतोयस?
पिताश्री,
ए, चल बाजूला. काय करतोस काय?
काय झालं एवढं भडकायला?
तू खाली वाकून काय करत होतास?
तुमचे चरण स्पर्श करत होतो.
मला वाटलं नेहमीप्रमाणे माझे पाय खेचण्याचा उद्योग करत होतास की काय?
काय ही वाणी?
मी तुला वाणी वाटतो? वाण सामान घेऊन येणारा मी तुला वाण्यासारखा दिसतो?
अहो वाणी नाही हो, वाणी ती वाणी म्हणजे भाषा, बोली भाषा. तुमच्या भाषेबद्दल बोलतोय मी.
ए आता आले आल्या माझं डोकं खराब करू नका. चल पाणी घेऊन ये, चल.
बाबा, आमचे पप्पू महाराज सांगतात.
काय रे, महाराजांना पप्पू म्हणतो, माताजींना काय मुन्नी म्हणतो का?
अहो पप्पू, पप्पू म्हणजे परमपूज्य पप्पू पप्पू महाराज म्हणतात की माणसाने स्वावलंबी असायला पाहिजे, स्वतःचं काम स्वतः करायला पाहिजे.
हा हा.
आणि
इन शॉर्ट तू माझ्यासाठी पाणी घेऊन येणार नाही.
बाबा मी तुमच्यासाठी जीव देईन, पण पाणी
अरे पाणी म्हणजे जीवन असे तुमचे पप्पू महाराज म्हणतात, असं तू काल म्हणत होतास ना?
ते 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 पप्पू.
चल पाणी घेऊन ये. अशा जागी माडी ना तिथं पाणी पण मिळणार नाही. चल पप्पू.
आलो आलो आलो. यांना तर काय जरा फोन पण उचलता येत नाही आहे. सगळी कामं मना करावं लागतात ना. हॅलो झाला, हॅलो. अहो हॅलो हॅलो, अहो जरा हॅलो हॅलो बोला म्हणजे मना सगळा कलल. हा काय ता, हा त्यांचाच घर आहे. हा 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 आहेत आहेत, पण नाही तुमच्याशी बोलू शकणार नाही आहे. आता ठेवा, म्हणा लय कामं पडलेत. हा ठेवा. श्यामभाऊ
सगळं घाबरवत आहे काय?
मी कुठं जाणार? मी आपल्या किचन मध्येच जाणार. नाही मोबाईल नाही घेतला, घ्यायचा होता, पैसे नाही, पगार नाही झाला ना, आणि या फोन मधून आवाज येत नाही बरोबर.
झाला काय तर तोंडाने बोला, माझ्याकडे लय टाइम नाही आहे तुमच्याबरोबर बोलायला.
अरे तुला साधे इशारा पण कळत नाहीत का? कोणाचा फोन होता?
मग असं बोला ना.
बोलायला काय? अरे मी जप करतोय ना, माझी तपश्चर्या सगळी भंग होईल. झाली ना भंग, केलीच भंग, आता परत सगळं ना फाऊल होणार सगळं. चल,
ज्याला तपश्चर्यामध्ये पण फाऊल होतो.
तुला जेवढं विचारलंय तेवढं सांग, कोणाचा फोन होता?
काय एवढा खास नव्हता. कोण होती ती?
ती ती म्हणजे मुलीचा फोन होता? हो. अरे काय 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 नाव काय तुझं? सांग ना, सांग ना, सांग ना, काय नाव होतं सांग ना, हे सांग ना.
ज्याला एवढ्या उतावले होता. अहो, आठवायला मला येईल तरी द्या.
हा बस बस बस, आठव आठव, बसून आठव.
हा हा, आता आठवला आता.
हा आठव आठव.
हा, कोण बरं ती?
हा काय काय?
माया, माया.
माया मोहिते म्हणजे माझ्या कॉलेजची रोज क्वीन.
हा हा
येस, तिने फोन केला होता. काय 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 बोलली, काय बोलली, काय बोलली?
हा. झाला, तिचं नाव ऐकून तुम्ही एवढा खुश होता?
अरे मग कोण पण होईल एवढं खुश, because I am I love with her.
हा? काय ता?
म्हणजे मी तिच्या प्रेमात पडलो.
होय काय? <laughs>
काय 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 सांगितलं काय तिला तू काय सांगितलंस?
काय नाही, एवढा काय खास सांगितलं ना. मी सांगितलं श्यामभाऊ तुम्हाला भेटू शकणार नाही म्हणून.
नहीं, ये नहीं हो सकता, तुमने ऐसा क्यों किया, क्यों किया, क्यों किया, क्यों किया? काय?
झाला, मला काय मारता हो?
अरे तिच्या बरोबर फ्रेंडशिप करायला मी काय काय केलं तुला माहिती आहे ना? आणि तू एका झटक्यात सगळं तोडून टाकलास.
झालं, माझा काय चुकला?
मग काय माझं चुकलं?
मग तुमचंच चुकला.
काय काय?
तुम्हीच मला सांगितलं होता ना, मोह आणि मायाच्या मागे लागून माणसाची फार वाट लागून जाते. मग तुम्ही मला सांगा, त्या मायाच्या पाठीमागे लागून तुमची वाट मी कशी लावून देईन?
तुझ्या आता माया मेल्या, थांब तुझ्या.
हा?
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय. आई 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 I, I, हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.